नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण जातलो होते म्हणजे आंबाडे काढूक जातलो. त्या दिवशीच व्हिडिओ करणार होतोय, पण पावसान धुमाकूळ केल्यान, पाऊस भरपूर लागाक लागलो, त्याच्यामुळे मी मिनी ब्लॉग केलेले आहे परवाच्या दिवशी. आणि आता तुमका पूर्ण व्हिडिओ बघू गावतलो, आंबाडे परत काढतलो अजून असत. तर चला आता आपण आंबाडे काढूक जाऊया. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत पप्पा असत, पप्पा काठी घेऊन चलतं ते बघा. आणि आंबाड्याचं झाड आपला थंय दाखवते तुमका. आणि ही पण आंबाड्याचीच झाडं आहेत, पण एका आंबाडे धरले नाहीत. याची जरी फांदी जरी तुम्ही लावलास ना काढून, तरी हे बघा आंबाड्याची झाडं तयार होतात. असं तोडायचं, ते एका काय धरलेले नाहीत, एक दोन असे आंबाड्याची झाडं होती बघा. आणि इकडे पण आहेत. तर हे बघा, ह्या आंबाड्याच्या झाडावर आंबाडे होत आणि आंबाड्याची झाडं सुन्याकान लावल्यानत. तर मित्रांनो, हे बघा पप्पांनी पाडवले नाहीत. हे बघा फांदीच, हे तुमका वर्षभर रवतले. गरम पाण्यात उकडायचे ना,
जराशे गरम करा.
हा जरासे गरम करायचे आणि डब्यात घालून ठेवायचे मिठाच्या पाण्यात. भारी. मित्रांनो, पप्पाने आंबाडे पाडवले नाहीत आणि आता मी निवडतोय. हे बघा, यांका जून ओग द्यायचे नाही, जून होऊच्या अगोदरच काढायचे कोवळे. हे बघा इकडे पण आहेत. हा होय थांब, ठीक आहे. हे बघा, तर मित्रांनो आता आपले आंबाडे काढून झाले आहेत. त्या दिवशी पण आपल्याला एवढेच भेटलेले, मी तुमका दाखवलंय, आणि आता पण एवढेच भेटले आहेत. तर मित्रांनो आता आंबाडे काढून झालेत आपले आणि आता मी परड्यातच आहे अण्णा काकांच्या, आणि त्यांनी लावलेली कलमा पाऊस जोरदार न लागल्यामुळे भर पण नाही घालू का. हे बघा या पहिला कलाम आणि ही काज अकडे, ही गावठी काजा. आणि शेगुल दाखवते. ह्यो शेगुल ना मोठो झालो की वांडर खाऊन टाकतात. हे बघा ह्यो शेगुल अजून लय बारीक हा. आणि ह्या दोन नंबरचा कलाम या बऱ्यापैकी झाला मोठा. अशी वर पण लावलेली आहे तकडे पण हा याक. हा खया पप्पा घरटो दाखवतात, बघूया खया तो चिमणेचो. तर मित्रांनो ह्यो बघा चिमणेचो घरटो याच्या आतमध्ये हा, आणि ह्या असा आता म्हणजे सायल्याचा पान आणि चिमणी आताच आतमध्ये गेली आहे, त्याच्यामुळे मी तुमका दाखवू शकत नाही. हे बघा ह्यो पाऊस लागता ना, म्हणजे पाऊस हकडेच्या साईडीन येता ना, म्हणून त्याने हकडे खाली गेल्याने आणि तकडेसून आतमध्ये जाता ती चिमणी. आणि ह्या सायल्याचा झाडा. मित्रांनो ह्या बघा हकडे पणत कलमा एक आंब्याचा आणि फणसा. इकडे आता गचकाटले वाढला, तर बघा थंय आंब्याचा आणि हे फणस हा, होय दिसाचो ना तुमका तसो. आणि इकडे काजी पण दाखवते, ही बघा गावठी काज. आणि आता रान पण भरपूर वाढला या सगळा बेंदूचा, तर तुम्ही यावा बेंदूक आमच्याकडे. आणि हा बघा ह्या पण आंबाड्याचा झाडा, थंय पण आंबाड्याचा झाड. आणि या रामफळ, रामफळाचा झाडा, भरपूरच झाडा लावलेली. आणि इकडे आम्ही काजी पण घातलेलो. या अळू तेरा, एका तेरा म्हणतात. आणि हे काजी इकडे हे बघा हे रान वाढलं, अशी तित्ताकत घातलेले आहेत. इकडे पण हा काजी. आणि आता पाऊस पण येतलो हा.
मित्रांनो, आता आम्ही इले तो म्हणजे आमच्या पाटल्या दाराक, आणि पाटल्या दाराक आता आपण बघूया नवीन नवीन झाडा खयची लावलेली आहेत. या बघा, हगडे पण एक पाटल्या दाराक आमच्या सीताफळाचा झाड आहे नवीन लावलेला, रामफळ.
रामफळ.
हे अनंताचा झाड या गेल्या वर्षी पण होता आपल्याकडे. आणि पाटी आपले चुरून होत. हे बघा, एका दोन वर्ष झाली होती त्या चूर्णाक.
रांदे काटेकणी.
हां, करांदे पण होती, करांद्याचे वेल. हे बघा,
हे पायाखाली हे होता हय ते बघ
अळी आहेत ना, हे काय आहेत,
आता उसो ना हे बघ टोमॅटो.
हे तवशी. हे बघा, हे टोमॅटो, हे टोमॅटोची झाडं सगळी ही, त्याच्यावर मी आता पाय दिले, ती होतली. आणि आपल्या गणपतीत गणेश चतुर्थी जी कौंडाळा लागतात ते आता आपल्याकडे होत. हे बघा भरपूर आहेत. हे बघा कौंडाळा भरपूर आहेत, वेलच आहे कौंडाळाची.
हे बघ दाखवतो सर काठी
हां दाखवा. हे बघा, होय.
दिसली हे बघा हे बघा.
हम्म. आपल्या माडावरती गेली आहे त्याची वेल, ती काय संपूर्ण कौंडाळाची. आता पाऊस इलो हा, पावसाचं पण आगमन झाला. हे बघा कढीपत्त्याची झाडा. ही मिरची ना, ही मिरची खया,
हम्म ती हळद ती अशी हळदीची पानं
हा ही हळदीची पाना. आणि याकडे चुरून तकडेच्या साईडचे आपण तुमका दाखवलेले आहेत मी चुरून. इकडे पण सीताफळाचा झाड आहे, रामफळ. रामफळाची झाडं आमच्याकडे भरपूर आहेत. इकडे फणसाचा पण झाड आहे, फणसाचे बिये रुजत घातलेले होते, ते आता आम्ही काजीत लावतलो. फक्त मोठं पाऊस येऊ कोया. इकडे वाली आहेत, हे बघा इकडे रुजत घातलेले आहेत. यंदा आम्ही जास्त अळी नाही केलो पावसामुळे. आणि पप्पा आता काहीतरी दाखवतात आपल्यात. मिरची झाली होत तयार. हे बघा मिरची किती होते बघा, गावठी. हे आंब्याची रोपा. आणि इकडे एक औषधी वनस्पती हा, भुईचाफा. हया ही जे का गालगुंडा येतात ना ते काय वापरतात, ती मुळा लावतात.
हम्म.
गालगुंडा कोणा केला ना ते का लावतात ती. आणि ही बघा मित्रांनो, ह्या पोपळ सुपारीचं झाड.
तर मित्रांनो, तुमका जर आजचो आमचो छोटंसो व्हिडिओ आवडला असाल तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.